अधिकारी नायकवडी साहेब, आमच्या मार्गदर्शक मॅडम बोरकर मॅडम, तसेच या कॉलेजचे प्राचार्य चरणी साहेब आणि इतर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि बालमित्रांनो, खरं तर या विज्ञान प्रदर्शनामध्ये अतिशय चांगली पद्धतीने विद्यार्थ्यांनी मॉडेल्स तयार केलेली होती. आम्ही परीक्षण केलं. मला खरं तर खूप काय आवडलं यामधले, तर बोरकर मॅडमनी पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांच्यासाठी इथं संधी उपलब्ध करून दिली. खरं तर आपण पाहिलं तर हे जे पहिली ते पाचवीचे विद्यार्थी आहेत हेच आपले बालवैज्ञानिक आहेत, यांनाच पुढे संधी मिळणार आहे. आणि खरोखरच मी त्या एका बालवैज्ञानिकाचा परिचय करून घेतला. त्याने एक छोटंसं उपकरण तयार केलेलं होतं आणि तो इतका सुंदर बोलत होता मॅडम की मला त्याच्यामध्ये एक वैज्ञानिकच दिसला. खरंच त्याचं कौतुक. मुलांना उपकरणं कशी असावीत हे आपल्याला माहीतच आहे. इन्स्पायरच्या माध्यमातून माझे आदरणीय बोरकर मॅडम यांचा परिचय झाला. इन्स्पायर्ड अवॉर्ड योजनेमध्ये खरोखरच आपल्या पाटण तालुक्याची उपकरणे खूप सुंदर असतात, चांगले असतात आणि नोंदणी देखील चांगली असते. या विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी खूप चांगली अशी उपकरणे आणलेली होती, तयार केलेली होती. मला एकच सांगायचं आहे विद्यार्थी मित्रांनो की आपलं उपकरण कसं असावं, की आपलं उपकरण छोटंसं असलं तरी चालेल, कमी खर्चिक असले तरी चालेल आणि ते समाजाच्यासाठी उपयोगी पाहिजे, असं आपलं उपकरण पाहिजे. विज्ञानामध्ये अनेक स्पर्धा आहेत, या स्पर्धेमध्ये आपण उतरवायला पाहिजे. जसे बालवैज्ञानिक प्रकल्प सादरीकरण स्पर्धा आहे, विज्ञान रंजन स्पर्धा आहे. आपल्याला माहीत नाही की विज्ञान रंजन स्पर्धेमध्ये पहिली ते बारावीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी होऊ शकतात. त्याची जी प्रश्नावली आहे ती प्रश्नावली 26 जानेवारीला ओपन होते. म्हणजे 26 जानेवारीला एक प्रश्नावली येते आणि ती प्रश्नावली तुम्ही तुमच्या स्वतःच्या हस्ताक्षरात जर सोडवली तर तुम्हाला सायन्स सेंटरला जाण्याची संधी मिळते. तिथे तुम्हाला बक्षिसं मिळतात, प्रमाणपत्र मिळतात. इन्स्पायर्ड अवॉर्डसाठी एक योजना आहे. याच्यामध्ये आपल्याला माहीत आहे की 6वी ते 10वीपर्यंतचे विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात. पण मला इथं आवर्जून सांगायचं आहे मॅडम की या पुढील वर्षापासून 6वी ते 12वीपर्यंतचे विद्यार्थीसुद्धा सहभागी करून घेणार आहेत इन्स्पायर्ड अवॉर्डमध्ये. त्याच्यासाठी 10,000 रुपये येतात. उपकरण छोटंसं तयार करा आणि आपल्या सातारच्या मातीचा गुणधर्म आहे, गेले सलग 3 वर्ष आपल्या सातारा जिल्ह्यातील सर्वात जास्त महाराष्ट्रामधून नॅशनलला जाण्याचे प्रमाण हे आपल्या सातारा जिल्ह्यातील आहे. आणि आनंदाने सांगायची एक गोष्ट अशी आहे की मला कौतुक वाटते की हे सर्व जे घडतं हे आमचे जे मार्गदर्शक शिक्षक आहेत, आमचे जे बालवैज्ञानिक आहेत, यांच्या प्रयत्नामुळे हे सर्व होत असतं. या वर्षीच्या इन्स्पायर्ड अवॉर्ड योजनेमध्ये महाराष्ट्रामधून टॉप 40मध्ये, देशामध्ये टॉप 40मध्ये फक्त 2च उपकरणं गेली. याच्यामध्ये जे उपकरण पहिलं गेलेलं होतं ते गेलेलं आहे पुण्याचं आणि दुसरं जे उपकरण आहे ते आपल्या सातारा जिल्ह्याचं आहे आणि सातारा जिल्ह्यासाठी ही एक अभिमानास्पद बाब आहे. मला एवढंच एक सांगायचं आहे विद्यार्थ्यांनो, वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्यामध्ये असेल तर आपण कुठेही पोचू शकतो. एकच उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एक शाळा आहे तासगाव शाळा, शेतकरी हायस्कूल तासगाव. तेथील एका विद्यार्थिनीनं साधं उपकरण तयार केलेलं होतं की दोन विळे होते आणि त्याला एक दांडा होता आणि त्या एका दांड्याच्या सहाय्याने उसाची पाचट सोलली जात होती. म्हणजे किती साधं उपकरण आहे, पण तिच्यामध्ये असलेला बाल वैज्ञानिक किती चांगला जागरूकता निर्माण आहे, तिच्यामध्ये बालवैज्ञानिक दृष्टिकोन आहे. अशीच उपकरणं तुम्ही साधी साधी तयार करा. खरोखर ज्यांचा नंबर आलेला आहे त्यांचं सुद्धा माझ्या वतीनं अभिनंदन आणि ज्यांचा नंबर आलेला नाही त्यांचं माझं विशेष अभिनंदन, कारण त्यांनी या विज्ञान प्रदर्शनामध्ये सहभाग नोंदवला. पुढं तुम्हाला निश्चितच संधी मिळणार आहे आणि आमच्या सातारा जिल्ह्यामध्ये जे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन होणार आहे ते नक्कीच जवळ आहे. मी आता त्याची तारीखसुद्धा सांगत नाही आणि स्थळसुद्धा सांगत नाही, पण या विज्ञान प्रदर्शनामध्ये आपल्या पाटण तालुक्यामधून दर्जेदार उत्पन्न उपकरणं जाणार अशी मी ग्वाही देतो. आणि पुढील विद्यार्थ्यांना पुढील जी स्पर्धा आहे, जिल्हास्तरीय स्पर्धा आहे आणि राज्यस्तरीय स्पर्धा आहे, याच्यासाठी माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. मॅडमने येथे मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो आणि संयोजकांचे पण मी धन्यवाद मानतो आणि मी इथे थांबतो. Thank you very much.
धन्यवाद साहेब, आपण इन्स्पायर अवॉर्डच्या बाबत माहिती दिली. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि नायकवडी साहेब, शिक्षणाधिकारी योजना, जिल्हा परिषद सातारा यांनी आपले विचार.